मस्त मलाईदार सुमधुर असं हे मटका दही बनून तयार झालेलं आहे. तर हे दही इतकं घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मटका अगदी उलटा केला तरी हे दही अजिबात पडत नाही आहे. छान घट्टसर असं हे दही तयार झालेलं आहे. चाकूने चमचाने कापता येईल आणि याच्या वड्या पाडता येईल असं हे घट्ट मस्त दही तयार झालेलं आहे. तर हे दही बनवण्यासाठी आपण मटका बाजारातून आणल्यानंतर हा मटका तयार कसा करायचा आणि असं हे घट्टसर दही कसं बनवायचं हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यासाठी इथे मी 1 लिटर हे दूध घेतलेलं आहे. तर हे दूध तुम्ही गाईचं, म्हशीचं किंवा अगदी पॅकेटमधलं कोणतंही घेऊ शकताय. तर आता हे दूध आपल्याला तापवून घ्यायचं आहे किंवा उकळवून घ्यायचं आहे. यासाठी हे भांडं मी गॅसवरती ठेवते आणि हे दूध आपल्याला मध्यम ते बारीक गॅसवरतीच तापवायचं आहे, खूप मोठ्या गॅसवरती तापवायचं नाही आहे. तर या दुधामध्ये पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही आहे किंवा हे दूध आपल्याला जास्त वेळ उकळवत ठेवायची गरज नाही. या दुधाला एक उकळी आली की गॅस आपण बंद करणार आहोत, पण हे दूध आपण मध्यम ते बारीक गॅसवरतीच तापवून घ्यायचं आहे. तर आता या दुधाला छान उकळी यायला लागलेली आहे, दूध व्यवस्थित तापलं गेलेलं आहे आणि आता गॅस मी बंद करून घेते. तर हे दूध अगदी गरम आहे आणि हे दूध आपल्याला कोमट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर हे दूध कोमट होत आहे तोपर्यंत आपण मटकी बाजारातून आणल्यानंतर दही जमवण्यासाठी तयार कशी करायची ते बघणार आहोत. तर इथे ही मटकी मी बाजारातून आणल्यानंतर नळाखाली स्वच्छ धुवून घेतली. जरी ही मटकी मातीची असली तरीही याला जास्तीचा रंग लावलेला असतो, तो सगळा रंग निघून जाईपर्यंत आपल्याला ही मटकी नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. इथे ही लाल रंगाची मटकी मी घेतलेली आहे, अशीच काळ्या रंगाची मिळतात, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. आणि ही मटकी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठी घेऊ शकताय. तर आता ही मटकी नळाखाली स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाण्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायची आहेत. तर कमीत कमी अर्धा तास तरी तुम्ही ही मटकी पाण्यामध्ये ठेवायची आहेत किंवा जास्तीत जास्त तुम्ही 1 तास, 2 तास, 1 दिवस किंवा अगदी 2 दिवससुद्धा तुम्ही ही मटकी पाण्यामध्ये ठेवू शकताय. तर इथे ही मटकी मी 1 दिवसासाठी पाण्यामध्ये ठेवली होती आणि आता आपल्याला ही मटकी स्वच्छ घासून घ्यायची आहे. तर या मटक्यांमध्ये पाणी भरून आपल्याला चेक करायचं आहे, तर मटकी गळत नाहीत याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला ही मटकी आतून आणि बाहेरून स्वच्छ घासून घ्यायची आहे. तर यासाठी इथे मी नारळाची ही घासणी वापरलेली आहे. तर इथे तुम्ही स्टीलची घासणी वापरू शकता किंवा अगदी प्लास्टिकची घासणी वापरली तरी चालेल. पण ही मटकी घासण्यासाठी आपल्याला इथे कुठलाही साबण, लिक्विड सोप किंवा वॉशिंग पावडर वापरायची नाही आहे. तर ही मटकी आपण नुसतीच या घासणीने घासू शकतो किंवा अगदीच तुम्हाला वाटलं तर तुम्ही यासाठी राख वापरू शकताय किंवा कोणतंही पीठ जसं की ज्वारीचं, तांदळाचं, डाळीचं पीठ तुम्ही इथे वापरू शकताय. तर ही मटकी मी नुसतीच घासणीने स्वच्छ अशी घासून घेते. तर या मटकीमध्ये धूळ माती असणार नाही आहे. ही मटकी मी एक दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तर यामध्ये जास्तीचा जो रंग वापरलेला आहे तो हलका होतो आणि घासल्यामुळे तो सगळा राहिलेला रंग जो आहे तो निघून जातो. यासाठी आपल्याला या पद्धतीने हे घासणीने ही मटकी जी आहे ती घासून घ्यायची आहे.
तर सगळी मटकी मी याच पद्धतीने आतून बाहेरून व्यवस्थित अशी घासून घेते. दही जमवण्यासाठी किंवा दही लावण्यासाठी ही मटकी आपण ज्या पद्धतीने स्वच्छ करून घेतलेली आहेत त्याच पद्धतीने याच्यातील दही खाऊन झाल्यानंतर सुद्धा ही मटकी अशाच पद्धतीने आपल्याला धुवून घ्यायची आहेत. पाण्यामध्ये भिजत ठेवायची गरज नाही आहे. दही खाऊन झाल्यानंतर नळाखाली मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर ही मटकी अशा पद्धतीने घासणीने घासून घ्यायची. तर ही सगळी मटकी घासून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता पाण्याचा रंग बदललेला आहे. जो काही थोडा रंग राहिला होता तो सुद्धा सगळा घासल्यामुळे निघून गेलेला आहे. आणि आता ही मटकी मी स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घेतलेली आहे. तर आता ही मटकी आपल्याला छान कोरडी करून घ्यायची आहे. तुम्ही असंच एक तासभर ठेवला तरी मटकी कोरडी होतात. पंख्याखाली ठेवू शकता किंवा 10 ते 15 मिनिटांसाठी उन्हामध्ये ठेवू शकता. तर ही मटकी कोरडी करायला ठेवलेली आहे आणि इथे हे दूध कोमट झालेलं आहे. तर दूध कोमट झालेलं आहे हे ओळखायचं कसं, तर अशा पद्धतीने तुम्ही पातेलं चेक करू शकता. पातेलं हलकंसं गरम लागतं, पण अगदी अचूक पद्धत म्हणजे बोटाने तुम्ही हे दूध चेक करू शकता. हात स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर बोटाने हे दूध चेक करायचं आहे. बोट बुडवल्यानंतर हलकंसं गरम हे दूध लागतं किंवा काही सेकंद दुधामध्ये आपण हे बोट ठेवू शकतो, इतकं गरम हे दूध असायला हवं. दूध जास्त गरमसुद्धा असायला नको किंवा अगदीच कोमटसुद्धा ठेवायचं नाही आहे. तर आता आपण यामध्ये विरजण घालणार आहोत. तर इथे मी एक छोटा चमचा विरजण घेतलेला आहे आणि हे जे दही आहे हे शक्यतो डेअरीचं किंवा घरी लावलेल्या दह्याचं असावं आणि हे दही अगदी आंबट नको आणि छान ताजं दही आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर छान घट्टसर असं दही आपल्याला इथे विरजणसाठी वापरायचं आहे. अगदीच पातळ किंवा फुटकळ असं असलेलं दही विरजणसाठी अजिबात वापरायचं नाही आहे आणि आंबट दही अजिबात वापरायचं नाही. छान ताजं आणि असं घट्टसर दही आपल्याला इथे विरजणसाठी वापरायचं आहे. तर हे विरजण आपण या दुधामध्ये घालून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे दूध मिक्स करण्यासाठी मोठी पळीसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता किंवा एखाद्या भांड्याने सुद्धा तुम्ही हे दूध छान असं खालवर करून घेतला तरी चालेल. तर हे विरजण या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर अशा चमच्याच्या साहाय्याने हे दूध 20 ते 25 वेळेला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. दही जमवण्यासाठी इथे जर तुम्ही विरजण आंबट घेतला तर तुमचं तयार होणारं दहीसुद्धा आंबट होतं आणि त्याचबरोबर हे घातलेलं विरजण खूप जास्त प्रमाणातसुद्धा असायला नको, अगदी चमचाभर जे विरजण आहे ते अगदी पुरेसं आहे. तर इतकंच विरजण आपल्याला घालायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता हे मटक्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. तर ही मटकी छान सुकवून मी घेतलेली आहे, अशी कोरडी करून घ्यायची आहेत आणि त्यानंतरच हे विरजण घातलेले जे दूध आहे या मटक्यांमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर ही सगळी मटकी मी या विरजण लावलेल्या दुधाने भरून घेते.
तर ही सगळी मटकी भरून झालेली आहेत आणि आता ही मटकी आपण कशा पद्धतीने ठेवायची ते बघूयात. तर ही मटकी ठेवण्यासाठी आपल्याला एखादं पसरट भांडं किंवा पातेलं घ्यायचं आहे. तुम्ही इथे अगदी एखादी बुट्टी किंवा कढईसुद्धा वापरू शकता किंवा असं पातेलंसुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ही मटकी पातेल्यामध्ये ठेवून घ्यायची आहेत आणि याच्यावरती आपल्याला एक झाकण लावायचं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात मटकी घेतला असाल तर जे झाकण लावलेलं आहे त्याच्यावरतीसुद्धा तुम्ही एक लेअर मटक्यांचा देऊ शकताय. आणि आता या पातेल्याच्या वरती एक झाकण आपल्याला लावायचं आहे. तर आता हे पातेलं छान उबदार ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर आता उन्हाळ्यामध्ये 4 ते 5 तासामध्ये हे दही छान लागतं, पण मातीचं जेव्हा तुम्ही भांडं वापरता तेव्हा एक अर्धा तास किंवा एक तासभर याला जास्त द्यावा लागतो, कारण मातीचं भांडं थंड असल्यामुळे यामध्ये विरजण लागायला एक अर्धा तास किंवा तासभर जास्त लागू शकतो. तर इथे मी 5 ते 6 तासानंतर हे भांडं उघडलेलं आहे. तर आता आपण चेक करूयात की हे मटका दही कसं लागलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान घट्टसर असं हे दही लागलेलं आहे. तर तुम्हाला एक मटका मी काढून दाखवते. तर इथे बघू शकताय छान घट्टसर असं हे दही लागलेलं आहे. यामध्ये पाणी अजिबात दिसत नाही आहे. मस्त मलाईदार आणि छान घट्टसर असं हे दही लागलेलं आहे. तर हे सगळे मटके मी काढून घेतलेले आहेत. तर हे दही तुम्ही लगेच खाण्यासाठी घेऊ शकताय, पण थोड्या वेळासाठी जर फ्रीजमध्ये ठेवून मग खाल्ला दही तर खायला तर छान लागतंच, पण हे दही व्यवस्थित सेटसुद्धा होतं. तर इथे हे दही तुम्ही बघू शकताय अगदी छान असं लागलेलं आहे, मस्त घट्टसर झालेलं आहे. तर हा मटका उलटा केला तरी याच्यातील दही पडत नाही, इतकं घट्टसर असं हे दही लागलेलं आहे. तर हे दही तुम्हाला मी काढून दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त मलाईदार आणि छान सुमधुर मस्त घट्ट असं हे दही आपलं बनून तयार झालेलं आहे. तर चाकूने किंवा सुरीने याच्या वड्या पाडता येईल इतकं हे घट्ट असं दही लागलेलं आहे. अगदी छान घट्टसर असं हे मटका दही आपलं बनून तयार झालेलं आहे. दही काढल्यानंतर या मटक्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकताय पाण्याचं अजिबात एक थेंबसुद्धा दिसत नाही आहे. तर अगदी छान घट्टसर असं दही या मटक्यामध्ये लागतं. तर हे दही एका डिशमध्ये तुम्हाला मी काढून दाखवते, तुम्ही पाहू शकताय अगदी वड्या पडतील असं हे दही आपलं बनून तयार झालेलं आहे. तर या मटक्यामधलं छान नैसर्गिक थंडगार असणारं सुमधुर मलाईदार असं हे घट्ट दही आपलं बनून तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे मटक्यातलं दही जरूर करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.